महायुतीचा पाया ढिसूळ झालाय हे समोर आलंय ते शिवसेना शिंदेगडाच्या दोन बड्या नेत्यांच्या विधानांमुळे या दोन्ही नेत्यांनी यासाठी धाराशिव जिल्ह्याची निवड नियोजनपूर्वक केली की हा योगायोग असावा असा प्रश्न आहे तिकडं महाविकास आघाडीचे नेते विशेषतः शरद पवार हे बेर्जेचं राजकारण करत असताना महायुतीचे नेते मात्र आपल्या राजकीय अपरिपक्वतेचे जाहीर प्रदर्शन करत आहेत हे दोन नेते कोण आहेत यावाना आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल होय धाराशिवचे पालकमंत्री राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि दुसरे म्हणजे भाई कदम वादग्रस्त विधानं करण्यासाठी हे दोन्ही नेते ओळखले जातात रामदासबाई यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या दुरुस्तीवरून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा घे माग घेण्याची मागणी केली होती रवींद्र चव्हाण हे भाजपचे नेते आहेत त्यांनी रामदासभाई यांच्या विरोधात टीका केलेली आहे रामदासभाई यांनी आता तुळजापूरचे आमदार राज्याचे दिग्गज नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे पुत्र भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना अंगावर घेतलं डॉक्टर सावंत यांच्या वादग्रस्त विधानांची तर लांब लचक यादीच होईल मी मुख्यमंत्र्यांचंही ऐकत नाही असे ते मागे एकदा जाहीरपणे म्हणाले होते महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बसल्यामुळं डॉक्टर सावंत यांना म्हणे उलटी येते कमालच झाली नाही सावंत असे विनाकारण नाहीत त्यांना एक जुने शल्य टोचत असतं राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं मात्र सावंत यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं त्यांना मंत्रिपद देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा विशेषतः अजितदादा पवार यांचा प्रखर विरोध होता असं सांगितलं जातं त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नव्हतं तो राग सावंत यांच्या मनात अध्यापय असं त्यांच्या उलटीच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात सावंत यांनी महत्वाची भूमिका बजावली होती मुत्सद्दी मुरब्बी राजकारणी बोलून दाखवत नाहीत सावध टप्प्यात आला की कार्यक्रम उरकून टाकतात कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील भाजपचे नेते समरजित घाडगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षात प्रवेश केला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत काही दिवसांपूर्वी कागल येथे घाडगे यांनी कार्यक्रम आयोजित केला होता टप्प्यात आला की आम्ही कार्यक्रम करतो असं त्यावेळी पाटील म्हणाले होते ते महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांना उद्देशून बोलले होते मुत्सद्दी राजकीय नेत्याची ओळख असते आता महायुतीत काय सुरू आहे पा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला या दुर्दैवी घटनेवर महायुतीच्या नेत्यांची वक्तव्य छेड निर्माण करणारी आहेत हा आणखी वेगळा विषय शिंदेगडाचे ज्येष्ठ नेते राज्याचे माजी मंत्री रामदास कदम यांनी महायुतीत वाद पेटवण्यासाठी एक दिवस निवडला आणि स्थळ निवडलं ते कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं शहर अर्थात तुळजापूर तुळजापूरचे आमदार शिवसेनेचा व्हावा हे बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं हे खरं आहे मात्र रामदासबाई यांना हे महायुतीत आल्यानंतरच आठवलं असेल का असा प्रश्न निर्माण होताय राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे भाजपचे आमदार आहेत आता रामदासबाईंना हा मतदारसंघ शिंदे घाटाला हवा आहे राणा जगजितसिंह पाटील हे दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आली त्यांची जिल्ह्यात संस्थात्मक ताकद आहे ते मंत्रिपदाचे प्रवय दावेदार होते आमदार पाटील हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत जवळचे समजले जातात असं असलं तरी त्यांनी महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून मंत्रिपदाबाबत अवाक्षरी काढलेलं नाही महायुतीत तीन पक्ष असल्यामुळं हो, सर्वाधिक आमदार असूनही भाजपाच्या अनेकांना संधी मिळू शकली नाही या पार्श्वभूमीवर रामदासबाई यांनी तुळजापूर मतदारसंघ शिंदे गटाला द्यावा अशी मागणी केली धाराशिव जिल्ह्यात विधानसभेचे चार मतदारसंघ आहेत त्यापैकी तीन मतदारसंघ गट लढवणारच अशी भूमिका पालकमंत्री सावंत यांनी पंधरा ऑगस्ट रोजी जाहीर केली आता उरलेला एक तुळजापूर मतदारसंघ जो भाजपाच्या ताब्यात आहे त्याच्यावरही शिंदे गटानं दावा केला आहे हे कशाचं लक्षण म्हणावं महायुतीचं वारू भरकटलाय हे स्पष्ट जाणवत आहे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आलेले रामदास भाई धाराशिव जिल्ह्यात महायुतीत वाद पेटवून गेले लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार असलेल्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा पराभव झाला असला तरी जिल्ह्यातील भाजपच्या ताकदीकडे संघटनेकडे दुर्लक्ष करत कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदे गटाला महागात पडू शकतो भूम परांड्यांचे प्रतिनिधित्व करणारे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि उमरगा लोहार यांचे प्रतिनिधित्व करणारे ज्ञानराज चौघले यांना याची कटुफ फळे चाकावी लागू शकतात रामदासबाई म्हणाले तसे शिंदे गटाला बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्यांना तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक स्वबळावर लढावी लागणार आहे या मतदारसंघात शिंदे गटाचा उमेदवार कोण असेल येथून त्याची सुरुवात करावी लागेल दुसरं म्हणजे रामदासबाई आणि पालकमंत्री सावंत यांच्या विधानांमुळे भाजपची घडी बसण्याची शक्यता निर्माण झाली धाराशिव जिल्ह्यात भाजपमध्ये काही प्रमाणात जुने नवे असा संघर्ष दिसत आहे या संघर्षाला रामदासबाईंच्या वक्तव्या पूर्णविराम मिळून पक्ष एकवटतो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे रामदास भाई आणि सावंत यांची वक्तव्य भाजप आणि अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिवारी लागण्यासारखीच आहेत महायुतीतून बाहेर पडलेलं बरं अशी प्रतिक्रिया सावंत यांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी दिली त्यामुळे महायुतीतील बेबनाव टोकाला तर गेला नाही ना असा प्रश्न उपस्थित होऊ लागला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्याची सुरुवात झाली होती महायुतीत दादा पवार यांच्या पक्षाचा समावेश झाल्यामुळं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली आहे असा लेख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात प्रसिद्ध झाला होता आता त्याच्या पुढचा अंक सुरू झाल्याचं दिसत असून लोकसभा निवडणुकीच्या पराभवातून महायुती बाहेर पडली आहे असं वाटत होतं मात्र तिन्ही पक्षात समन्वयाचा अभाव दिसून येत आहे महायुतीत सारं काही अलबेल दिसत नाही अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद